मित्रांनो राम राम, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, आज चौदा जानेवारी आणि आपल्याला माहित आहे बहुचर्चित भारत जोडो यात्रा पार्ट टू राहुल गांधींची ही आजपासून सुरू होत आहे. मणिपूर ते मुंबई या ते सहा हजार सातशे किलोमीटर असं काहीतरी आहे आणि तीनशे साडेतीनशे लोकसभेच्या जागांच्या मधून ती जाणार आहेत सहा सात राज्यांमधून. त्या संदर्भात डिटेल्स चर्चा मी उद्या आपल्याशी करेन मित्रांनो. मागचे भारत जोडो यात्रेमध्ये कन्याकुमारी ते श्रीनगर इथपर्यंत त्यांनी तो प्रवास केला होता आणि त्याच्यात त्यांनी किती यश मिळालं त्या संदर्भात आपण उद्या चर्चा करू. आज मला आपल्याशी चर्चा करायची मित्रांनो. दहा तारखेला महाराष्ट्राचे सभापती ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी जे काही निर्णय दिला शिंदेच्या बाजूने, कोणतेही आमदार अपात्र झाले नाही, शिंदेचे नाही झाले आणि उद्धव ठाकरे गटाचे पण झालेले नाही. त्या संदर्भात आपल्याशी थोडंसं चर्चा करू, उहापोह करू, माझं मत आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. बरोबरच असेल असं मी काही दावा करत नाही, परंतु ज्या काही चर्चा आपण ऐकतो सोशल मीडियावर म्हणा किंवा वेगवेगळे राजकीय विश्लेषक चर्चा करतात, मी तर सर्वसामान्य व्यक्ती आहे, परंतु एक डोळसपणे ह्या गोष्टीकडे पाहिलं तर आपल्याला काय वाटतं ह्या संदर्भात जर चर्चा केली मित्रांनो, राहुल ना नार्वेकर जे सभापती यांनी जो काही निर्णय दिला त्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी जे शिवसेना कोणाची मुख्य म्हणजे निवडणूक आयोगाने तर तिथं घोषणाच केलेली की शिंदे साहेबांकडे शिवसेना, ओरिजिनल शिवसेना आणि शिवसेनेचं चिन्ह म्हणजे धनुष्यबाण हे दोन्ही शिंदे गटाला देऊन टाकलेलं आहे इलेक्शन कमिशनने. त्याच त्याच्यावरच शिक्कामोर्तब म्हणजे राहुल नार्वेकरांना सुप्रीम कोर्टाने ते पण सांगितलं होतं की खरा शिव खरी शिवसेना कोणती या संदर्भात पण निर्णय द्यायचा होता आणि तो निर्णय त्यांनी शिंदेच्या बाजूने दिला. त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टाने शिंदेचे जे काही प्रतोद होते म्हणजे व्हीप जारी करणारे भरत गोगावले साहेब यांचा व्हीप चुकीचा ठरवला होता किंवा असंवैधानिक ठरवला होता, त्याला त्याची त्याला हे केलं होतं, मान्यता दिली नव्हती. त्यामुळं अनेक चर्चा त्याच्या वेळेस झालेल्या होतात की त्यांनी जो व्हीप काढला तो चुकीचा होता. या संदर्भात त्यांनी तो व्हीप सुद्धा बरोबर ठरवला, रास्त ठरवला. आता शिंदे गट आहे, ठाकरे गटाचे जे काही सुनील केदार ते व्हीप होते, व्हीप आहे, आता प्रतोद आहे, मग त्यांच्या व्हीपची इथून पुढे मान्यता राहील का हा पण एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेस रिझल्ट लागला म्हणजे नार्वेकर साहेबांनी शिंदेच्या बाजूने निकाल दिला त्यावेळेस पहिली बैठ ही नितेश राणे यांनी तो व्हिडिओ पाहण्यात आला होता मित्रांनो, त्यांनी सांगितलं आता भरत गोगावले यांच्या प्रतोद म्हणून मान्यता मिळणार आहे, त्यांच्या व्हीपला कायदेशीर मान्यता मिळालेली आहे आणि इथून पुढचे जे काही व्हीप जारी होतील शिंदे गटाकडून, बरोबर, ते भरत गोगावले साहेब जारी करणार आहे आणि त्यांचे व्हीप जर ठाकरे गटाच्या आमदारांनी मान्य केले नाही तर ते त्यांची आमदारकी धोक्यात येऊ शकते असं त्यांचं वक्तव्य होतं. आता यावर बराच उहापोह झालेला. आता या संदर्भात ठाकरे गट सुप्रीम कोर्टामध्ये पण जाणार आहे, आता ते पुढील गोष्ट आहे. परंतु शिंदे साहेबांनी जर ठरवलं म्हणजे पुढचे जे काही येणारे दोन तीन हे होणार आहे विधिमंडळ अधिवेशन महाराष्ट्राचं, तर त्यामध्ये एखादी व्हीप जारी केला गेला शिंदे गटाकडून आणि तो जारी करणार भरत गोगावले आणि हा व्हीप जर ठाकरे गटाच्या आमदारांनी पाळला नाही त्या काळात त्या कालावधीमध्ये तर ते अपात्र होऊ शकतात काय? म्हणजे आता हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे एका दगडामध्ये अनेक पक्षी नार्वेकर साहेबांनी मारलेले आपण दिसून येतात. आतापर्यंत असं होतं की अनेक घटनातज्ञ ठाकरेंची बाजू घेत होते की सोळा आमदार तर अपात्रच होणार आहे आणि इथून पुढे सुद्धा जर त्यांचे शिंदे गट ठाकरे गटाचे केदार केदार साहेबांचे व्हीप जर पाळला नाही शिंदे गटाच्या आमदारांनी तर ते आणखीन पण अपात्र होऊ शकतात. परंतु <clears throat> नार्वेकर साहेबांनी जो काय निर्णय दिला त्यांनी सगळे फासे उलटे पडलेले. आता केदार साहेबांचा व्हीप इथून पुढे मान्य होईल की नाही माहित नाही मित्रांनो, ते कायदेतज्ञ सांगतील. परंतु <clears throat> भरत गोगावले साहेबांचा व्हीप सगळ्यांना मान्य करावा लागेल, म्हणजे शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना, कारण ते सगळे एका पक्षाच्या एका चिन्हावर निवडून आलेले आहे आणि आता पूर्ण पक्ष आणि चिन्ह हे शिंदे गटाकडे गेलेले आहे, त्याच्यामुळं साहजिकच प्रतोद म्हणून किंवा व्हीप म्हणून त्यांचा मान्य होणार आहे विधिमंडळामध्ये. आणि त्यांनी एखाद्या निर्णयावर व्हीप जारी केला आणि तो ठाकरे गटाच्या आमदाराने म्हणजे काही ते राहिलेले चौदा आमदार आहे त्यांनी जर पाळला नाही तर त्यांचं काय होईल? <clears throat> बरोबर आहे की नाही? म्हणजे ते तर पाळणार नाहीच. म्हणजे आपल्याला माहिती आहे, म्हणजे आत्ताच्या जे आतापर्यंत जे काही उहापोह आपण ऐकलेलं आहे, त्यांचे वक्तव्य ऐकलेले ठाकरे गटाच्या आमदारांचे, ते पाहता शिंदे गटाचा कोणताही व्हीप व्हीप हे लोक पाळणार नाही, म्हणजे राहिलेले आमदार, मग त्यांना ते अपात्र करतील का अशी शंका एक बरेच जण उपस्थित करतात. परंतु आतापर्यंत शिंदेचं राजकारण पाहता मुख्यमंत्री शिंदेचं ते माझ्या मते असे काही करतील असं वाटत नाही मित्रांनो. कारण आपल्याला माहित असेल ज्यावेळेस शिंदेकडं पक्ष आणि चिन्ह आलं म्हणजे सगळ्या कायदेशीर बाबी त्यांच्याकडे आला, त्यावेळेस <clears throat> पहिली गोष्ट ठाकरे साहेबांनी केलं की त्यांचा जो काही निधी होता त्या संदर्भात त्यांनी आरडाओरडा सुरू केला, पण आमच्या निधीवर डल्ला मारणार आहे. पण शिंदे साहेबांनी एका झटक्यात सगळा निधी काय जो असेल कोटी, पाच कोटी, दहा कोटी, चाळीस कोटी काय असेल तो माहित नाही मला, तर सगळे पैसे एका झटक्यात त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना देऊन टाकला. म्हणजे त्यांचे जे धोरण आहे की आम्हाला ठाकरे साहेबांचा एक पण पैसा नको, परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जी विचार प्रणाली आहे का त्यांनी स्थापन केलेला पक्ष आहे तो आमच्या हवा ताब्यात हवा, कारण त्यांची जी भूमिका आहे ती उद्धव ठाकरे साहेबांनी पायदळी तुडवलेली. आतापर्यंत त्यांच्या आयुष्यात काँग्रेसबरोबर त्यांनी संघर्ष केला, त्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या नेत्यांबरोबर संघर्ष केला आणि आपली भूमिका जनसामान्यामध्ये उभी केली. त्या सगळ्या भूमिकेला उद्धव ठाकरे साहेबांनी हरताळ पोहोचला म्हणून शिंदे साहेबांचे आमदार किंवा शिंदे साहेबांचा गट बाहेर गेलेला आहे. तर ह्या सगळ्या याच्यामधून असं वाटत नाही मित्रांनो की शिंदे साहेब इथून पुढच्या सुद्धा कालावधीमध्ये तो व्हीप जारी करून हे जे काय उरलेले आमदार आहेत त्यांना अपात्र करतील किंवा त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडतील. तरी पण पुढचं काही सांगता येत नाही मित्रांनो, परंतु एकंदरीत शिंदेच्या भूमिकेतून असं वाटतं की ते कोणताही असा कठोर निर्णय घेणार नाही आणि कदाचित पुढच्या निवडणुकीमध्ये जे काही राहिलेले आमदार आहे चौदा पंधरा त्यांना शिवसेनेचं चिन्ह मिळणार नाही निवडणूक लढवायला, बरोबर आहे की नाही? म्हणजे आता त्यांना जे काही मशाल चिन्ह मिळालं त्याच्यावर पण ते समता पार्टीनं काहीतरी आक्षेप घेतलेला आहे. आता ते पुढे काय होईल ते निवडणूक आयोग ठरवेल किंवा इलेक्शन कमिशन जे काय त्यांच्याकडे निर्णय अथॉरिटी ते पूर्ण निर्णय घेतील. परंतु याच्यामधून हे जे काही आमदार राहिलेले आहेत ते दुसऱ्या पक्ष चिन्हावर निवडणूक लढवण्याची इच्छुक नाही अशी पण चर्चा बरीच चालू आहे. म्हणून याच्यातली जे काही आमदार राहिलेले चौदा पंधरा त्याच्यातले बरेचसे आमदार शिंदे साहेबांकडे येईल, कारण परत त्यांना शिवसेनेचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण यावर निवडणूक लढवायची आहे. आता हा सगळा उहापोह चालू आहे मित्रांनो, निवडणूक थोड्या दिवसावर आलेले, कळेल आपल्याला काय होतं. आणि या सगळ्यामधून एक सहानुभूतीचा प्रयत्न, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न ठाकरे साहेबांनी ठाकरे गटाने केलेला होता. त्या सगळ्या सहानुभूतीवर राहुल नार्वेकर साहेबांनी एका निर्णयाने पाणी फिरवलेले आहे. आता परत एकदा सहानुभूतीचं कोणतं राजकारण करतात आणि परत एकदा व्हीप जारी करून त्यांचे आमदार जर अपात्र केले तर परत ते सहानुभूतीची लाट उसळेल असे चर्चा मीडियामध्ये येईल. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडू नये म्हणून कदाचित शिंदे साहेब व्हीप जारी करणार नाही आणि हे चौदा आमदार आहे त्यांना अपात्र करण्याच्या भानगडीत पडणार नाही असं मला वाटतं मित्रांनो. आपल्याला काय वाटतं ते आपण कमेंटमध्ये सांगू शकता. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.